या बघा, या ठिकाणी विनंती करायची वेळ आली, स्टेजवरती कुणी बसू नका आणि स्टेजच्या पुढची गर्दी कमी करा. मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं आहे, मान्यवरांच्यासाठी ती व्यवस्था आहे, आपलं मैदान आहे, आपणच त्याची शिस्त राखूया.
स्टेज स्टेज रिकामा करा. हा संपलेल्या कुस्तीमध्ये त्या बाजूला याच गावचा छोटा पैलवान सुरेश अण्णा कुठे तो सुरेश अण्णा यांचा तो चिरंजीव विजय झालेला आहे.
शाबास, वा रे वा.
एवढं मात्र
खालून वरती आला, खालून वरती आला बाळकृष्ण
हिस्सा
बच गया, बच गया. अशोक सावंत पाटील त्या ठिकाणी पंच आहे. निकाल कटका
विशाल बेरंजे, नाव त्याचं विशाल बेरंजे, परमरवारूंचं पोरग, पण सुंदर,
गंगावेश तालीम कोल्हापूरला सराव करतोय.
पण हाताची सांड मात्र काढले.
नव्वद अंशाच्या वरती हात घ्यायचा नाही.
हात काढून घिस्सा, पायलावून घिस्सा, पोकळ घिस्सा, धक्का घिस्सा, फुटती घिस्सा, फौजदारी घिस्सा.
अहो गिस्याचे नऊ प्रकार आहेत, करणारच पाहिजे.
ओम कदमला सतीश कदम हात वरती करा. सतीश कदम पाचशे रुपयाचं नाम आलेला आहे. ओम कदम सुरेश कदम यांचा चिरंजीव. देणगीदार Krishna Borale, Subhash Patil, proprietor hotel welcome.
आणि Anand Baburao Chopde, Patil, Morya road lines, Navi Mumbai.
अगदी बरोबर.
आपण महिला कुस्तीपटूंची कुस्तीला आशीर्वाद देण्यासाठी स्टेजवर या आणि तिथून तुम्हाला आत बोलवलं जाईल.
हे पहा, परत एकदा बापू एक मिनिट, इथं सूचना आलेल्या आहे. अजित पाटील क्रिकेटर, सूचना आलेल्या आहे. स्टेजवरली सगळी मंडळी खाली बसून घ्या. खुर्च्या मान्यवरांच्यासाठी आरक्षित आहे दादा, बरोबर का? हा कुमार शेलार, विजय सरडे, नाशिक पोलीस. हा आणि कुमार शेलार आपल्या पन्हाळा तालुक्यातला कोतोरीचा आहे. कृष्णा फिरंगाचा तो भाचा आहे. कुस्ती लय चांगली लागलेली आहे बापू, बरोबर का? हा.
हा.